9 डिसेंबर 2024 रोजी santosh deshmukh यांची हत्या झाली. त्यानंतर गुन्हा दाखल झाला, त्यानंतर प्रक्रिया सुरू झाली. साधारण 31 डिसेंबरला walmik karad शरण आला पुण्यामध्ये CIDच्या कार्यालयामध्ये. हा सगळा घटनाक्रम सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता 85 दिवस उलटून गेले. आजचा हा 85वा दिवस आणि आज dhanjay mundeंचा राजीनामा झाला. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे आमदार, बीड जिल्ह्यातले भाजपचे आमदार, ज्यांनी सुरुवातीपासून हे प्रकरण लावून धरलं होतं, dhanjay munde यांच्यावर टीका करत होते, आका म्हणत होते, आकांचे आका म्हणत होते, ते suresh dhas आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. suresh dhasजी, आधी तर स्वागत तुमचं Pudhari Newsवर. तुम्ही Pudhari Newsला वेळ दिलेला आहे. suresh dhasजी, आज राजीनामा झाला, 85वा दिवस, खरं तर हत्या झाली त्यानंतरचा, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झालं होतं, हत्यानंतरचा हा 85वा दिवस, राजीनाम्याला उशीर झाला असं वाटतंय?
हे उशीर झाला याच्यामध्ये कारणीभूत जे आहे ते मला वाटतं स्वतः dhanjay mundeच आहे. कारण अजितदादांनी माझ्या मते, तुमच्या आठवणीत आहे का नाही मला माहीत नाही, पण 2 किंवा 3 आठवड्यापूर्वी मला वाटतं अजितदादांनी स्टेटमेंट केलं होतं की नैतिकतेच्या आधारावर माझ्यावरती ज्यावेळेस टीका झाली होती त्यावेळेस मी राजीनामा दिला होता. आता नैतिकतेच्या आधारावरती dhanjay mundeंनी राजीनामा द्यायचा का नाही ते त्याचं त्यांनी ठरवावं. हे ज्या ज्या अर्थी तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुमच्या पक्षाचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जे सरकार आहे सरकारामधलं एक महत्त्वाचा घटक तुम्हाला असं म्हणतोय म्हणल्याच्या नंतर तुम्ही राजीनामा देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं, पण ते राजीनामा देऊन मोकळे झाले नाही. आणि अंदर की बात अशी आम्हाला आता तर कळते की राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतायत नैतिकतेच्या आधारावर झाला, राज्याचे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब म्हणतायत की नैतिकतेच्या आधारावर झाला. आणि dhanjay mundeंचं ट्विट काय आहे तर ते ट्विट असं आहे की माझ्या दवाखान्यामुळं मी राजीनामा देतोय.
हो.
आणि प्रत्यक्षात अंदर की बात अशी आमच्या उडत उडत कानावर आली, ते खरे आहे का काय हे 1-2 दिवसामध्ये कळेल. परंतु काल शेवटी राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही उद्या सकाळपर्यंत जर राजीनामा नाही दिला तर तुम्हाला काढून टाकण्याची शिफारस मी स्वतः करेल.
बर
एवढं टोकाचं राज्याचे मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर त्यांनी आज राजीनामा दिलाय असं माझी माहिती आहे.
बरं, म्हणजे तुमचं मत काय, हा राजीनामा नैतिकतेच्या पातळीवर त्यांनी दिलेला आहे का मग अपरिहार्यता म्हणून दिलाय का मग खरंच वैद्यकीय कारण होतं? तुम्हाला काय वाटतं या सगळ्यातून?
नाही नाही, वैद्यकीय कारण नाही, काय नाही. मुख्यमंत्र्यांनी काल एकदम टोकाचं पाऊल उचलल्याच्या नंतर ते तयार झालेले आहेत. ते कालपर्यंत अजितदादांना सुद्धा तयार होत नव्हते असं माझं मत आहे, अशी माझी माहिती आहे.
बर
कारण अजितदादांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला तरी ते ऐकत नव्हते.
हम्म
परंतु मग लास्टला राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपलं जे सह्याद्री गेस्ट हाऊस आहे, सह्याद्री गेस्ट हाऊसवरती निर्वाणीचा इशारा दिला, जर तुम्ही राजीनामा देणार सकाळपर्यंत देणार नसाल तर मी तुमचं नाव वगळून राज्यपालांना कळवीन, अशा पद्धतीचा स्पष्ट सज्जड जे आहे ते स्पष्टपणे बोलल्यामुळं मग हा राजीनामा झालेला आहे.
हम्म
त्याच्यामुळं हा गोंधळ आहे. एक म्हणतंय मग तो राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही त्याचं.
बर
परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री जर नैतिकतेच्या आधारावर म्हणतात तर तुम्हाला ट्विट वगैरे करण्याची आवश्यकता नव्हती.
हम्म
एक मंत्रिपद काय, 100 मंत्रिपद तुम्ही अजितदादांवरून ओवाळून टाकायला पाहिजे होती. एवढा अजितदादांनी तुमची बाजू घेतलेली आहे.
हम्म
अजितदादांनी राजकारणामध्ये तुमच्यावरती फार उपकार केलेले आहे, असं काय नाही.
बर सुरेश धसजी, आणखी एक मुद्दा ना या निमित्तानं उपस्थित होतोय, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी अगदीच डिसेंबर 10, 12, 15 डिसेंबरच्या वेळचं सांगतोय, तेव्हा जेव्हा राजीनाम्याची मागणी केली जात होती तेव्हा एक अशी चर्चा होती की राजकीय नुकसान होईल, एक समाज हा राजकारणामध्ये मग पक्षाच्या पाठीमागं उभा राहणार नाही किंवा महायुतीच्या पाठीमागं उभा राहणार नाही. आता राजीनामा झालाय, नेमकं कुणाला नुकसान होईल? राष्ट्रवादी पक्षाला होईल, महायुतीला होईल?
हो, हे पहा, याच्यामध्ये हे कालचं जे चित्रबित्र पाहिलं तुम्ही, एकंदरीत ही घटना पाहिलं, कशाचं समाधान कशाचं काय हो?
अगदी.
हे यांच्याकडं बरेच लोक बसवलेले आहेत पैसे देऊन व्हॉट्सअप फेसबुकवर, हे वातावरण खराब करतात.
हम्म
सर्वसामान्य वंजारी समाजामध्ये याच्याबद्दल कसल्याही प्रकारचं काहीही वातावरण नाही. सुरुवातीला लोकांना वाटलं की बाबा खरंच यांच्यावर अन्याय होता. अरे आता हे कालचे चित्र बघितल्यावर कशाचं काय राहिले, काय कोणता समाज नाही, काय नाही, काय नाही.
हम्म
समाजाचं नुकसान होणार नाही, समाज महायुतीच्याच बरोबर राहील. आणि हे तरी कुठं जाणार आहेत, हे महायुती बरोबरच राहणार आहेत. हे बाहेर जाऊन काय करतील? आता सद्यस्थितीमध्ये यांना पर्याय नाही आहे. आता आमदार म्हणून त्यांनी व्यवस्थित काम करावं अशी आमची त्यांना नम्र विनंती.
बरं, काल हे जे फोटो आहेत ते समोर आले, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. म्हणजे अगदी तुम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये अगदी वर्णन करून सांगितलं होतं, तुम्ही ज्यावेळी म्हणाला होतात की पाणी मागितलं आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर लघुशंका केली, त्यावेळी तुम्ही काहीशी अतिशयोक्ती करताय असं महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांना वाटलं होतं. मात्र हे फोटो समोर आलेत, हे फोटो समोर आल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती? पक्षातले बरेच नेते तुम्हाला भेटले असतील, त्यांनी काय सांगितलं?
आज सभागृहामध्ये जवळपास सगळ्याच पक्षाच्या लोकांनी माझं अभिनंदन त्या ठिकाणी केलं, कारण मी जे त्यावेळेस 16/12/2024ला मी जे नागपूरच्या सभागृहामध्ये बोललो होतो, बरेच जण म्हणले होते हे अतिशयोक्ती बोलतोय, अति जरा बोलतोय, हे काय शक्य आहे का, हे अमकं आहे का.
हो.
अहो CS तिथला जिल्ह्याच्या CS ला विचारलं मी, काय परिस्थिती, याला किती ठोके मारलेत, काय मारलेत. आसपासच्या गावाला विचारलं, देशमुख कुटुंबियांना विचारलं, देशमुख कुटुंबियांनी सांगितलं असं अशी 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 घटना झाली. ती घटना जशीच्या तशी मी सभागृहामध्ये मांडली आणि तशीच्या तशी ती कालच्या फोटोत उतरली.
हो हो.
काल हे SITने जे चार्जशीट दाखल केलं त्याच्यानंतर हे जे फोटो बाहेर आले, तर ते मला असं वाटतं की मी 16/12ला जे भाषण केलं तर ते जसंच्या तसं तंतोतंत या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. त्याच्यामुळं मी अतिशयोक्ती बोललेलो नव्हतो. मी जे खरं आहे, मी माहिती घेऊन बोलतो, बिगर माहितीचा बोलत नाही, पुराव्यासह पुरावे गोळा करतो आणि पुराव्यासह बोललो होतो त्याच वेळेस.
नाही, अगदी. हो. बरं, तुम्ही आता आणखी एक मागणी आज केलेली आहे, ती म्हणजे धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं. ते कोणत्या पुराव्यांच्या आधारे, कोणत्या आधारे तुम्ही म्हणताय, काय तुमचं नेमकं म्हणणं आहे त्या संदर्भातलं थोडं सविस्तर.
नाही नाही नाही, मी एक मिनिट ऐका.
हो.
14 ऑक्टोबरला एक बैठक झालेली आहे अवादा कंपनी बरोबर dhanjay munde यांच्या निवासस्थानी, जिथं बसून walmik karad त्यांचा कारभार हाकत होते, तिथं एक बैठक झाली.
हम्म
त्याला नितीन बिकड, त्याच्यानंतर ते तांबोळी, शुक्ला वगैरे वगैरे लोक होती आणि ते तिथं मिटलं नाही म्हणून सातपुडा हे जे बंगला आहे सन्माननीय dhanjay munde यांचा शासकीय बंगला, या शासकीय बंगल्यावर 19 ऑक्टोबरला बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये खंडणीची रक्कम 3 कोटीच्या ऐवजी 2 कोटीवर येऊन थांबली.
हम्म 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 बर.
हे आरोप मी स्पष्टपणे केलेला आहे. आणि SITने जे चार्जशीट दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीटचा अधिकार राखून ठेवलेला आहे.
हम्म
माझी विनंती आहे की ही 19 तारखेची बैठक, ज्याला walmik karad, dhanjay munde, त्याच्यानंतर ते तांबोळी, शुक्ला, हे सगळे अधिकारी आवादाचे तिथं हजर होते, यांची बैठक झाली का नाही, जर झाली असेल तर त्याच्यामध्ये
हम्म हम्म dhanjay munde उपस्थित होते त्या बैठकीला, सातपुड्यावरच्या बैठकीला?
dhanjay munde स्वतः उपस्थित होते 19 तारखेच्या बैठकीला?
100%, 100 नाही 1500% उपस्थित, स्वतः उपस्थित होते.
बर.
आणि तिथून 3चं 2 वरती आलं. हे वरती फोन केला त्यांनी, आवादा कंपनीला फोन केला, वो 3 मांग रहे. आवादा कंपनीच्या वरिष्ठांनी सांगितलं 3 नाही 2 में का फायनल करो.
बर.
मग ते 2 मध्ये फायनल करून गेले. मी आरोप करतोय, माझी जी माहिती आहे, माझ्याकडे जो पुरावा आहे त्याच्यावरून, माझ्याकडे जी माहिती आलेली त्याच्यावरून मी आरोप करतोय. मी म्हणतो हा आरोप जर खोटा असेल तर ते बाजूला निघतील आणि खरा निघाला तर ते त्याच्यामध्ये सह आरोपी व्हायला त्यांना कोण रोखणार आहे? कायदा कसा रोखू शकेल?
बर बरं, म्हणजे dhanjay munde स्वतः त्या बैठकीला उपस्थित होते असं तुमचं म्हणणं आहे आणि त्या आधारे तुम्ही म्हणताय की dhanjay munde यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी केलं पाहिजे.
कायदा कसा रोकेल?
आणखी एक मुद्दा, तुमच्या आजच्या बोलण्यामधून पंकजा मुंडेंचा सुद्धा उल्लेख झालेला होता. सकाळी तुम्ही माध्यमांशी जे बोलत होतात, पंकजा मुंडे म्हणतायत मला बीड जिल्ह्याविषयी विचारू नका. का म्हणत असतील पंकजा मुंडे असं? म्हणजे दीर्घकाळ त्यांनी पालकमंत्री होत्या ना त्या बीड जिल्ह्याच्या.
5 वर्ष पालकमंत्री होत्या आणि त्यांना उत्तर दिलंय सकाळी.
हो
मला वाटतं तुमच्याही टीव्हीने दाखवलं असेल ते.
हो हो हो
डबल डबल काय बोलायचं त्याच्यावर? मी त्याच्यावरती आता बोलू इच्छित नाही.
तर
सकाळी फार व्यवस्थित उत्तर दिलंय मी त्यांना.
हो बरं, आता राजीनामा झालाय, राजीनामा झालाय म्हणजे न्याय झाला असं वाटतं?
हा, तुम्ही पाहिलं असेल सरकार. नाही, 100% न्याय कुठं झाला? 90% झाला.
हम्म
यांचा राजीनामा झाला म्हणजे एक फायदा कोणता, की या केसवरती यांच्या मंत्रिपदाचा जो बोजा पडणार होता तो बोजा आता उठलेला आहे.
हम्म
आता वजन यांचं राहणार नाही, हे फक्त आमदार म्हणून राहतील. आणि अधिकारी मंडळी सुद्धा कोणी अंडर भीती याच्यामध्ये काम करणार नाही, उघडं काम त्या ठिकाणी करतील. आणि आत्तापर्यंत जे बसवराज तेली साहेब आणि त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचा त्यांना वरदहस्त असल्यामुळं अगदी फ्री माइंड काम केलंय, अतिशय चांगलं काम केलंय. बसवराज तेली साहेब असतील, ते पाटील साहेब असतील, किरण पाटील असतील, गुजर साहेब असतील, ह्या सगळ्यांनी त्यांना फ्री हँड मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळं आणि मुख्यमंत्र्यांनी पहिल्या दिवसापासून याच्यामध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेतल्यामुळं 100% हे चार्जशीट अतिशय योग्य पद्धतीने त्या ठिकाणी दाखल झालंय. आणि माननीय उज्ज्वल निकम साहेब यांचीही नियुक्ती केली, त्यांना सहकारी म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती केलेली आहे.
हम्म
त्याच्यामुळं केस चालवण्याची सुद्धा गॅरंटी आम्हाला आता आलेली आहे. म्हणजे धनंजय असेल, धनंजय देशमुख, आमचं देशमुख कुटुंबीय, पूर्ण massajogकर आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मनापासूनची इच्छा होती की आम्हाला उज्ज्वल निकम साहेबच याच्यात सरकारी वकील पाहिजेत. मी सुद्धा विनंती करायला, कारण त्यांची NOC शिवाय ते होता येत नाही. त्यांची NOC त्यांनी दिली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांची ऑर्डर काढली, त्याच्यामुळं केसच्या बाबतीत अडचण नाही.
हो.
फक्त एक आहे की आत्ता चार्जशीट दाखल केलेलं आहे, सप्लिमेंटरी चार्जशीटचा अधिकार ठेवलेला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे आणखी 2 लोकांची त्याच्यामध्ये नियुक्ती करून काही गोष्टी ज्या संतोष अण्णाच्या मृत्यूपूर्वी घडलेल्या आहेत आणि काही गोष्टी मृत्यूच्या नंतर घडलेल्या आहेत, तर हे जे लोक आहेत, कोणी तो डॉक्टर वाय भासे, ते देशमाने, त्याच्यानंतर ते राजेश पाटील, त्या वाशीचे 2 पोलीस आहेत कोणतरी ते, आणि महाराजा असे उर्फ महाराजा फाराजा असे बरेचसे लोक आहेत. हे एकदा यांचा इन्व्हॉल्वमेंट चेक करावा आणि यांचा इन्व्हॉल्वमेंट चेक करून मग फायनल चार्जशीट दाखल करावं, अशा प्रकारची आमची विनंती आहे.
बरं, सुरेश धसजी, हे फोटो पाहिल्यानंतर ना हे किती, बोला बोला बोला, माफ करा, बोला बोला, पूर्ण करा.
आणि तेही लवकरात लवकर. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्ट, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल.
हो
त्याच्यामुळं आम्हाला आशा आहे की पुढच्या वर्षभरामध्ये हे केसचा तर इथं निकाल लागावाच, हायकोर्टातही लागावा आणि सुप्रीम कोर्टापर्यंत लवकरात लवकर जावी. आणि जे द्रौपदी मुर्मू मॅडम आत्ता राष्ट्रपती आहेत त्यांच्या हातानेच यांचा माफीनामा रिजेक्ट व्हावा आणि हे सगळे लोक फाशीवर जावे, एवढी मनोमन इच्छा आमची सगळ्यांची आहे.
बरं, आता हे फोटो जे चार्जशीटमधले समोर आलेत ना, त्या फोटो पाहिल्यानंतर हे जी मंडळी आहेत ज्यांनी हा खून केला ते किती विकृत आहेत, त्यांना राक्षसी म्हणावं, त्यांना अमानवी म्हणावं, जितकी विशेषणं देऊ तितकी कमी पडतील हे नक्की झालेलं आहे. पण ही सगळी विकृती बीडमध्ये नेमकी कधी वाढत गेली? कारण बीड जिल्ह्याला आम्ही साहित्यिकांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखतो. बीडमधून बरेच साहित्यिक आलेले आहेत, आजही साहित्यिक आहेत, बीडमध्ये अनेक तीर्थक्षेत्र सुद्धा आहेत. मग ही विकृती नेमकी कधी वाढत गेली? कोणी वाढवली ही विकृती बीड जिल्ह्यामध्ये?
ही विकृती वाढत गेली 2019 पासून यांना पॉवर मिळाली.
हम्म
2019ला ज्यावेळेस मविआचं सरकार आलं, ते मविआचं सरकार म्हणजे मनमानी कारभार आणि प्रत्येक याचं बजेट कोरोनाकडं वळवायचं आहे, कोरोनाकडं वळवायचं आहे.
हम्म
फुकट पैसे उचलल्यावर ह्यांनी प्रचंड पैसा झाला, प्रचंड पैसा झाल्यावर मस्ती आली आणि ह्या मस्तीतून ह्या गँग्स तयार होत गेल्या. ह्या गँग्स ऑफ वासेपूर ज्या आहेत ह्या गँग वाल्मिक कराडांनी तयार केल्या आणि धनंजय मुंडेंनी पूर्णपणे त्यांचं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं, त्यांचं मंत्रिपद भाड्याने दिलं आणि ते भाड्याचे कुणाला भाड्याने देतोय अशा माणसाला भाड्याने दिलं त्यांनी की त्यांनी पूर्ण वजवाटोळं करून टाकलं. धनंजय मुंडेला बी कुठं ठेवलाय का नाही मला काय माहिती नाही. धनंजय मुंडेंचं पण पूर्णपणे वाटोळं हे वाल्मिक अण्णा कराड यांनी केलेलं आहे. आणि वाल्मिक अण्णाच्या नादाने आता ते एखाद्या वेळेस बिन भाड्याच्या खोलीत बी जाऊ नये अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली.
बरं, आणखी एक प्रश्न. आता तुम्ही walmik karad आणि dhanjay munde दोघांचं नाव घेताय, dhanjay मुंडेंना तरी ठेवतील का नाही असं तुम्ही म्हणताय, म्हणून हा प्रश्न. संतोष देशमुखांची हत्या होण्याआधी याची कल्पना धनंजय मुंडेंना होती असं तुम्हाला वाटतंय का?
धनंजय मुंडेचं पूर्ण वाटोळं संपादक काय
तुमचं आकलन काय सांगतं? santosh deshmukh यांची हत्या होण्याआधी असं काहीतरी होईल याची कल्पना धनंजय मुंडेंना होती का?
परत
तुमचं आकलन या प्रकरणासंदर्भातलं काय सांगतंय?
मला नाही वाटत संतोष देशमुखांची, पण काय आहे की पंकजाताई मुंडे या आमच्याकडं सावरगावला भगवान भक्तीगड आहे तिथं भाषण करताना म्हणल्या होत्या की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक अण्णा dhanjay munde यांचे खास असं व्हिडिओ सुद्धा मला वाटतं तुमच्याकडं असेल, तो दसऱ्याच्या मेळाव्यातला बघा.
हम्म हम्म हो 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 आहे आहे.
तर त्यांच्याशिवाय पान हलत नाही. मग आमचं एवढं संतोष देशमुखांचं एवढं मोठं पान धनंजय मुंडेंशिवाय कसं काय हललं हा माझा सवाल आहे.
बर
कसलंच पान हलत नव्हतं तर मग एवढा मोठा खून करण्याचं पान वाल्मिकांना कराड एकटा निर्णय घेऊ शकतो का?
बर बर, मुद्दा एकंदरीत लक्षात आला. आता walmik karad आणि त्यांच्यासोबत हे जे बाकीचे आरोपी दिसत आहेत ना, walmik karad सोबतचे जे आरोपी आहेत त्यांच्यापैकी बहुतांश ही तरुण मंडळी दिसत आहेत, म्हणजे साधारण 20, 22, 24, 25, 30 या वयोगटातली.
हॅलो,
या मुलांच्या हातात हत्यारं का आली, म्हणजे नेमकं कारण काय?
21, 22, 24
हत्यारं दिली दहशत पसरवण्यासाठी, काय कारण आहे?
हत्यारं दिली दहशत पसरवण्यासाठी. यातला तो जो वायभाषे नावाचा डॉक्टर आहे त्या डॉक्टर मुकादम आहे, तो म्हणायला डॉक्टर आहे, तो मुकादम आहे.
बर
मुकादमकीच्या पैशाचे वसुले करायचे, कोणाचे ट्रॅक्टर उचलून आणायचे, कोणाचे काय करायचं, हे असले उपद्व्याप हे सुदर्शन घुले आणि ही मंडळी करीत होती. मोटरा चोर, कुठं कोणाच्या घरात घुस, कोणाचं काय कर, असले सगळे उद्योग ह्या लोकांचे होते. आणि ह्यांची गाठ हे चाटे नावाचा जो आरोपी आहे विष्णू चाटे, विष्णू चाटेंनी हे असल्या भंगार लोकांची गाठ वाल्मिकांनाशी घातली. वाल्मिकांनानी धनंजय मुंडेंबरोबर फोटो काढून घेतला. ये अपने गैंग के नए सदस्य है, ये अब ऐसा करेंगे. आणि ह्या पोरांना थोडेफार लालूच दाखवली पैशा पाण्याची, तुला एवढे देतो, तुला तेवढे देतो, त्या आवादा कंपनीचं काम बंद कर, याचा हात मोड, त्याचा पाय मोड, त्याचा अमकं कर. हे सगळा वापर जो आहे तो वाल्मिक कराडांनी धनंजय मुंडेच्या यांच्या आदेशाने करून घेतला का बिना आदेशाने करून घेतला ते पुढं चौकशीत येईल. म्हणून तो walmik karad याला 100% जबाबदार आहे. dhanjay munde किती जबाबदार आहेत हे आता पुढच्या काही दिवसात मी जो आरोप केलेला आहे त्याची चौकशी झाल्याच्या नंतर ते सिद्ध होईल. परंतु ह्या पोरांना ज्यांचे 5 पात्र्याचे घर आहेत, 6 पात्र्याचं घर आहे, त्यांना स्कॉर्पिओ गाड्या कोण देतो?
हो हो
वाल्मिकनीच दिल्या ना गाड्या, स्कॉर्पिओच्या गाड्या.
हो
स्कॉर्पिओ गाडी बसायला भेटली, फिरायला भेटली, तुला 2 लाख देऊ, तुला 3 लाख देऊ असं मानल्यावर या पोरांनी, आणि हा सुदर्शन घुले हा फार डेंजर आरोपी आहे, तर नाही का संतोषला पण म्हणत होता माझा बाप, मी मला बाप मान म्हणून. आधीच वाल्मिकांना कराड बी म्हणले मी बीड जिल्ह्याचा बाप आहे.
बर हो हो हो
हा, मग आता आमचे बाप कुठे आहेत तेच आम्हाला शोधायची पाळी येऊ नये हे आमचे बाप म्हणल्यावर.
बरोबर, नाही अगदी खरं.
आणि एवढी भयानक घटना करून दुसऱ्या दिवशी बोर्ड लावतात, बाप तो बाप रहेगा.
बर.
ही यांची नियत. इतक्या क्रुएल पद्धतीने मारल्याच्या नंतर सुद्धा, आणि अशा अनेक घटना आता पुढे येणार आहेत. हे धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेल्यामुळं आता ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते ते लोक आता पुढे येतील गुन्हे दाखल करायला. महादेव मुंडे 16 महिने झालं महादेव मुंडे आज त्या माऊलीने काल उपोषण मागं घेतलं,
हो
उपोषणाला बसली होती महादेवची मंडळी.
हो
अरे काय चाललंय तुमच्या परळीत, काय नाही, आणि तुम्ही राज्याला ज्ञान शिकवायला चालले, कशाला राज्याला ज्ञान शिकवता? स्वतःच्या परळी मतदारसंघात जीव मुठीत धरून लोक जगतात. कोणाची मोकळे प्लॉट दिसले की हे हमारा प्लॉट है. त्या मार्केट कमिटीचे तर 5 एकरात 400 का 500 प्लॉट देऊन टाकले. मार्केट कमिटीचे गाळे बांधायचे कुठं? गायरानाच्या जमिनीत, नाव द्यायचं पंडितांनाच.
हो
या अशा पद्धतीचे तर यांचे कारभार आहेत सगळे. आणि त्या राखेमध्ये कोट्यवधी रुपये ह्यांना मिळाले, त्याच्यामुळं वाळूमध्ये कोट्यवधी रुपये मिळाले. इतका पैसा मिळाल्याच्या नंतर हे बसून द्यायला ना, ह्या पैशाचा माज आला आणि ह्या माजातूनच ही घटना ह्यांनी केलेली आहे, दुसरं काही नाहीये.
बर
खंडणीसाठी हे गुन्हा दाखल झालेला आहे आणि खंडणीमुळेच हा गुन्हा झाला.
बर म्हणजे 6 तारखेला आवादा कंपनीच्या आवारामध्ये जे काही घडलं होतं, खंडणीसाठी आले होते, त्यानंतर मारहाण झाली होती, त्याचा परिणाम म्हणून 9 डिसेंबरला खून झाला असं तुम्ही म्हणताय. या प्रकरणामध्ये एका प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे? संदीप क्षीरसागर म्हणतायत तो आहे का नाही तेच ठाऊक नाही. तुम्हाला काय वाटतं, कुठे आहे कृष्णा आंधळे, आहे का मुळात?
कोण काय म्हणतं ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, परंतु कृष्णा आंधळे काय मेल्या बिल्याला नसेल, कृष्णा आंधळे जिवंत असेल. तो पोरगा जो आहे तो जरा असाच आहे, यापूर्वी सुद्धा काही केसमध्ये तो फरारच राहिलेला आहे. आणि माझा व्यक्तिगत अनुभव जर म्हणता खून प्रकरणामध्ये, बऱ्याचशा खून प्रकरणामध्ये एकंदरीत हे 7, 8, 9, 10 आरोपी जर असले तर एखादा आरोपी हा त्याच्यातला फरार होतो. आजपर्यंतचा अनुभव आहे. अनुभव आहे म्हणजे काय, तो सापडू नये अशातला माझा विचार नाही, तो सापडलाच पाहिजे. कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी 100% आम्ही त्या ठिकाणी करतोय. आणि राज्याचं आता हे SITला थोडीशी चार्जशीटची याची गडबड होती, आता SIT free आहे आणि बीडची LCB आहे आणि बीडला चांगले SP आलेत, SP सुद्धा शोध घेतील. आणि कृष्णा आंधळे याची प्रॉपर्टी वगैरे सीज केली, पण त्याला लवकरात लवकर अटक करणं गरजेचं आहे.
बरं धसजी, आणखी एक मुद्दा या निमित्तानं हायलाईट करावा असं वाटतो. जे फोटो चार्जशीट मधले समोर आलेत ना, त्याच्यामध्ये कुठेही कृष्णा आंधळे दिसत नाहीये.
नाही, ठीक आहे, तो दिसत नाही, पण त्याचा रोल फाईन झाला ना चार्जशीटमध्ये. या सगळ्यांच्या बरोबर मारायला तो होता आणि तो हे सगळ्यात जास्त डेंजर तर आहे सुदर्शन घोले आणि कृष्णा आंधळे, हे डेंजर पर्सन आहेत दोन्ही बी.
बर
त्याला मारण्यामध्ये कृष्णा आंधळ्याचा वाटा जास्तीचा आहे.
बरं, या प्रकरणामध्ये मागणी आता राज्यभरातून होते ती म्हणजे वाल्मिक कराडसह सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तुमची आता मागणी काय? ह्या प्रकरणामध्ये पूर्ण न्याय केव्हा होईल? हे झालं तर पूर्ण न्याय होईल असं सुरेश धसांना वाटतं.
पूर्ण न्याय संतोषचा खून करणाऱ्यांना ज्यावेळेस कोर्ट फाशीची सजा देईल आणि हे सगळे फाशीच्या तख्तावर आणि जल्लाद ज्यावेळेस याचं बटन दाबीन त्यावेळेस आमचं पूर्ण समाधान होईल, तोपर्यंत समाधान होत नाही.
बरं, धन्यवाद सुरेश धसजी, तुम्ही पुढारी न्यूजला वेळ दिलात आणि ही सविस्तर बातचीत पुढारी न्यूजशी केली त्याबद्दल.
तोपर्यंत आम्ही याच्याशी चिटकून राहू आणि या लोकांना धडा शिकवू.
खरं तर santosh deshmukh यांची हत्या झाली, त्यानंतर 85 दिवसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा सुद्धा घेतला गेला, मात्र पूर्ण न्याय होणं हे अजूनही बाकी आहे आणि पूर्ण न्याय कोणत्या दिवशी होतोय त्याची वाट आता संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. पाहत रहा pudhari news.